kalyan पश्चिमेकडे बिर्ला कॉलेज रोड परिसरातील म्हाडा वसाहत पुनर्विकास प्रकल्पावरून शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर आणि भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यात चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळतंय. बिर्ला कॉलेज रोड परिसरात म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकास प्रकल्पाचे काम सुरू आहे. मात्र संबंधित बांधकाम व्यावसायिकाने गेल्या 10 वर्षापासून अद्यापही लाभार्थ्यांच्या सदनिकांचा ताबा न दिल्याने हे प्रकल्प वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. म्हाडा वसाहत पुनर्वसन प्रकल्पात संबंधित बिल्डरने अद्याप लाभार्थ्यांना सदनिकांचा ताबा न दिल्याने भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी उपोषणाचा इशारा दिलाय. यावरून आता शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर हे आक्रमक झाले. विधान परिषदेत गृहनिर्माण मंत्र्यांनी या प्रश्नाबाबत सकारात्मक प्रतिसाद दिलाय. येत्या काही दिवसात याबाबत बैठक होणार आहे. त्यामुळे श्रेयवादासाठी भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी उपोषणाचे पिल्लू सोडले. नरेंद्र पवार यांनी लोकांचे दिशाभूल करू नये, ते सुज्ञ आहेत, त्यांनी उपोषण थांबवावे, अन्यथा आणखी लोक उपोषणाला बसतील आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, असा इशारावजा आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी माजी आमदार नरेंद्र पवार यांना केलं.
पुढच्या आठवड्यातच ह्या बाबतीत बैठक लागणार आहे की गृहनिर्माण खात्याच्या अंतर्गत अटी शर्ती राहून जर हे प्रोजेक्ट झालं नसेल तर हा प्रोजेक्टचा रिपोर्ट त्यांनी गृहनिर्माणकडनं मागवलेला आहे आणि तो रिपोर्ट जर त्या बिल्डरच्या विरुद्ध असेल तर ते गृहनिर्माण खात्यात त्यांची जागा घेईल आणि ते कोणाला द्यायची ती डेव्हलप आहे. पण अचानक नरेंद्र पवारांनी जे उपोषणाचं हे दिलेलं आहे उद्याचं, त्याच्यामुळे हे प्रकरण कुठेतरी भरकटल्यासारखं होईल आणि ह्या नागरिकांमध्ये दुही मदत चाललेली आहे, कारण अर्धे तिकडे जातात अर्धे इकडे येतात. जर आपण शिवसेना भाजप युती आपली आहे तर आपण एकत्र हे लढायला पाहिजे आणि त्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे. त्यामुळे त्यांनी हे उपोषण करू नये असं मी आपल्यामार्फत त्यांना विनंती करेन. आता हे करायला नाही पाहिजे, पण ते का करतात असं ते काय समजत नाही. त्यांना पण माहिती पडलं की पुढच्या आठवड्यात बैठक लागते, तरी पण हा पायंडा त्यांनी घेतलाय, याचं आम्हाला पण काय अजून समजलेलं नाही. पण त्यांना रिक्वेस्ट करेन मी तुमच्या मार्फत पण आणि मी पर्सनल फोन करून पण रिक्वेस्ट करेन की उगाच हे प्रकरण चिघळवू नका, ही त्यांना विनंती करेन. नाही ऐकलं तर मग ही जी पब्लिक आहे ही पण जाऊन तिथं बसेल ना उपोषणाला. असं शेवटी पब्लिक त्यांचं येते, त्यांचंही आहे ना. मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न येतो, पोलीस लोक आणि पवार साहेब बघून घेतील.
नाही, मी त्या पटेल मॅटरमध्ये एक महिला जी विरोधात जात होती, बिल्डरचीच ती पण बाजू घेऊन भांडत होती, गोपाळ लांडगे साहेब, ती बाई, हे सगळे भांडत होते. तिच्या विरोधात ऑर्डर केली, तिच्या विरोधात ऑर्डर केल्यावरती मला तिने फोन केला, मी पण घर देण्याकरता. अरे एक अख्खी एक वन साईड पटेलच्या बाजूचे लोकं आहेत आणि तू कशा करता तिथे? आणि त्या ठिकाणी बुवा कपिल पाटील तिथे मदत करतायत. हां, मला कालच सांगितलं रवींद्र चव्हाण साहेबांनी, बाळमाने, कपिल पाटील हे मदत करतात तिथे टायकूनला. अशा प्रकारचं विधान मी केलं आणि ते रेकॉर्डिंग कपिल पाटील साहेब सगळ्यांना ऐकवत आहेत. काय गरज नाही कपिल पाटीलांसुद्धा असं करण्याची.
ती आमदारांकडे कपिल पाटील साहेबांनी दिली असेल. कारण मला कळलं ना, विधानसभेत अधिवेशन होतं, ते विधानसभा अधिवेशनामध्ये विषय होऊ नये, इथल्या kalyan च्या जनतेचा विषय विधान परिषद विधानसभा येऊ नये म्हणून हे लोक फिरत होते. मी साक्षीदार आहे. या विचारासमोर मी सांगतो, तुम्ही बोलात का नाही ते. मग घेतलं नाव मी तुमचं.
Bureau report, Janshakti, Kalyan.